सादरीकरण या ठिकाणी बुवानी केलं. जबरदस्त नाथखुळा आणि गणपतीपुळा. तत्पूर्वी या ठिकाणी बक्षीस आले बघा. या गावचे सरपंच तुमच्या आमच्या मुठाटपासून सुद्धा आमच्या परिचयाचे आमचे रवी पाळेकर आणि ते काय हो यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपये आणि आमचे पखवाज वादक दिगंबर गाडे यांच्यासाठी शंभर असे तीनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दुसरं या ठिकाणी पारितोषिक आलंय जोईलवाडी मित्रमंडळ यांच्याकडून. आणि प्रश्न विचारला नाही की बुवा गुढीपाडवा का साजरा केला जातो, पन्नास रुपयाचं बक्षीस दिलं नाही. सांगतो नक्की, चुकला तर क्षमा करा, बरोबर की नाही बुवा? तुम्ही सुद्धा माझ्यापेक्षा मोठे आहेत, त्यांचं लक्षच नाही, त्यांचं लक्ष बक्षिसाला वाटतं. ठीक आहे बुवा. शिवभक्त आंबोरवाडी यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. भो योगेशजी पाडावी यांच्याकडून हे बहुमूल्याचे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो. बुवा या ठिकाणी खुर्ची ठेवलेली आहे. योगेश पाडावी बुवा या खुर्चीचा मान राखायचा आहे. बुवा प्रभू रामचंद्र तुमचे आमचे सगळ्यांचे प्रभू रामचंद्र ज्यावेळी रावणाचा वध करून अयोध्येमध्ये आले त्यावेळी गुढी गुढ्या उभ्या करून त्यांचं त्या ठिकाणी एक स्वागत करण्यात आलं. त्यापासून गुढीपाडवा साजरा केला जातो. बुवा चुकलं तर क्षमा करा, कारण मी एवढं ज्ञानी नाही, आणि जर बरोबर काय असेल तर तुम्ही सांगा. हे पन्नास घ्यावा बरोबर. जबरदस्त नागफुळा आणि गणपतीपुळा, पण मी बुवांका म्हणणार नाही किंजवड्याचा कुळकुळा, तो आपला विषयच नाही. फ्रेश फ्रेश म्हणता होऊन इले, फ्रेश माणसाक फ्रेशच म्हणणार ना. हा काय माहिती आहे, पूर्वी ना पूर्वी आमची आजी बीजी सांगायची, लहान पोरगा असला जन्मलेला एका पोराक त्या मांडीवर औषध घेतला आणि त्याच्या डोक्यावर ती हात फिरूक लागली ना की त्या पोराक केस येऊ सुरुवात व्हायची. आता उलटा झाला, आता बायका घोवांच्या टकले हात फिरूक लागले ना की केस जाऊ सुरुवात होतो. माझं सोनू तुमचा उलटा झाला होता, अकडे हात फिरलो तो वाटता. असं नको बाबा, वाईट काय बोलणार ना. माका सांगलं नाही तू किंजवडे दिलंस तुका चपटवून टाकीन. जबरदस्त माणूस संतोष किंजवडेकर असताना तुम्ही माका चपटवणार सांगून माका गेलेस ना, काही घाबरायचं नाही. आतला जो पाठिंबा असतो ना तो महत्वाचा असता. तो आतलो पाठिंबा काय पण करू शकता. उभा सरकार पाडताना उभा पण करता. काय काय सांग हय माहिती आहे, मास्के नामे खालेले दिसतात डोळ्यावर.
कॅनिंगला घालतात, पैसे मिळवतात, तरी त्या मास्केक नाव ठेवतात. त्या लोकांनी काय खायचे? प्रश्नच नाही. बुवाने जबरदस्त मनोरंजन केलं नाही. नाथ खुळा गणपती खुळा. उडवणार बाबा जरा थांब, तू पिसा काढून सांगलं ती काय त्यांना जमली नाही. आता मग सांग आतडी काढ म्हणून पेटवणार. दुनिया ही दुनिया ना गोल गोल. आणि आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे काय माहिती आहे, बायकांचं राज्य इलेला, पुरुषांची किंमत कमी झालेली आहे, बायकांचा राज्य इलेली आहे. बघा माझ्या घरात पण परिस्थिती तीच आणि बुवांच्या पण घरात परिस्थिती. किती जरी मरून नेला, आंबे काढून नेला, किंमत नाही. तो तांबे घेईन का पाणी घेईन मर तकडे. आणि सांगणार काय, मी हाय म्हणून तुझा संसार हा. तर तुका विचारता कोण ती म्हणून आमचा संसार, आमका काहीच किंमत नाही. आम्ही मेला घडा पिळवटून घासटून. माणूस काय एकदम गरीब वाटता, गरीब काय नाही, पोटात पोटात काय नाही. माका म्हणतात बुवा तुमच्यापेक्षा दोन तीन वर्षांनीच मी मोठो. ती कोण घळ केला तरी दोन तीन वर्षांनीच मोठे हा. ह्याच्यापासून दोन तीन वर्ष मोठे बुवा. खरोखर तुमची जन्मतारीख सांगा, या सत्यनारायण स्मरून सांगा तुमची जन्मतारीख किती, माझी मी सांगते. हा एकतीस ना, बरोबर. तीस फेब्रुवारी, तीस फेब्रुवारी पुढचं साल किती आहे? जबरदस्त बुवा, प्रश्नच नाही. कारण काय बुवा, ही दुनिया गोल, कारण झुरळ ना झुरळ, त्या झुरळ उंदराक घाबरता, उंदीर मांजराक घाबरता, मांजूर कुत्र्याक घाबरता, कुत्रो आपल्या मालकाक घाबरता आणि मालक आपल्या बायको घाबरता. हा त्याका पटला तो घाबरता. शाबास. असे होत ना, ज्यांका पटत विषय ते बोलतात, त्यांका पटणार ते बोलणार. काय बुवा, जेवढा बोलशाल ना तेवढा कमी आहे, कारण रात्र कमी पडणार. पण खरोखर सुंदर भजन केलं आणि जबरदस्त. एकदा बुवांसाठी जोरदार टाळी होऊन जाऊन देत. चांगला ना आता चांगलं म्हणणारा माणूस मी आहे. हा माझी कीर्ती माप तुमची कीर्ती मी ऐकले. काय कीर्ती मी केलं? चांगलीच केलं. हा बुवा माका लय माप बुवा, जो माझ्याकडे बारीक बुवा असतात ना ते ह्या सांगतात लय तुझी कीर्ती ऐकले, लय तुझी कीर्ती ऐकले. माझा शेवटचा हत्यार मी जेव्हा बाहेर काढेन ना तेव्हा तुमका समजा त्या हत्यार ह्या माणसाच्या भात्याचा शेवटचा दाखवीन, व्हिडिओ पाठवीन तर ओळख झाली आहे तुमची आमची. बुवा तुमका पण पाठवीन. एक आठ पंधरा दिवसापूर्वीच व्हिडिओ, जास्त दिवस नाही झाले, थोपून ठेवलं. एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस खरोखर. पण बुवा पूर्वी भजना व्हायचे, कदम बुवा, पाटील बुवा, पांचाळ बुवा, खोपकर बुवा यांची भजना बुवा लोक सकाळपर्यंत ऐकायचे, बरोबर की नाही? आताच माका भेटले बुवा रोशन परब बुवा की विजय परब बुवा आणि भालचंद्र केळुसकर बुवांची बारी झाली आताच तिकडे आजूबाजूला लिंगाळमध्ये कुठेतरी झाली हनुमान जयंती. लोक सांगतात की जबरदस्त भारी केल्या नाही बुवा, बोलून काय होत नाही हो, बोलणं महत्वाचं नाही आहे. तुमच्याकडे भजन किती आहे, तुमका तुम्ही तुमच्या गुरुने दिलेली शिकवण, तुम्ही तुमच्या गुरुने दिलेलं ज्ञान तुम्ही लोकांपर्यंत किती मांडतात हे का महत्व. माझी कीर्ती बोलून नाही वाढलेली आहे, तुमची कीर्ती बोलून नाही वाढणार. समजला? शिरवली धावताच लागणार, नाही तर घडवून जाणार आंबे. हिने सांगला नाही खरोखर. आणि बुवा आज बघलास ना तर आज जनरल व्यसन बुवा एवढा वाढला ना की बोलण्याच्या पलीकडचे. त्या दिवशी आमच्याकडे एक माणूस म्हणतो, अरे माझं पोरगो आज जवळजवळ वर्षभर दारू पिता, ह्या माका कल कळाला. वांगडचो होतो तो म्हणतो कसा रे, म्हणलं तो बारमध्ये गेलो आणि मी बाहेर गेलो, असा चाललेला बुवा. पूर्वी जर बापूस तंबाखू मारत असलो ना तर झील बापूस तर खाली येत असलो तर झील दहा गडगे ओलांडून दगडे जायचो पण बापूस बघी. आता तसं नाही आहे, बापूसच झिलाकडे विमलची पुडी मागतात. हा दी मी आता दी, मग तुका उद्या घेऊन देते मी. ह्या झालेला ह्या कशामुळे झाला बुवा? आज लोकांकडे पैसो, भरपूर पैसो, कोण भिकारी नाही. आज सरकारच्या माध्यमातून कशाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पैसो पोहोचतात. कोण आज गरीब राहिलेला नाही, पण किंमत राहिलेली नाही पैशाची. पूर्वी लोक शब्दात किंमत देत होती. तुमच्याकडे आंबे काढून येते मध्ये तो येत होतो, तुमच्याकडे आंबे काढणाऱ्याकडे एकदा मी सांगले उद्या कोणाकडे जाणार? परत बुवा किती देणार ते? पाचशे, मी सहाशे देते, मरून देतो, येते तुझ्याकडे चल. ह्या बुवा असं झालेला. तुमच्या आईवडिलांच्या वेळी, आमच्या आजोबा आजोबांच्या वेळी बुवा काळ वेगळं होतो, आता काळ बदललो. चांगल्यामध्ये वाईट, वाईटामध्ये चांगलं. अयोध्या नगरी प्रभू रामचंद्रांची नगरी, त्या अयोध्या नगरीमध्ये बघा प्रभू रामचंद्रांचा भक्त, त्या लंका नगरीमध्ये प्रभू रामचंद्रांचा भक्त बिभीषण जन्माला आला लंका नगरीमध्ये, म्हणून त्या रावणाचा मृत्यू झालो. बिभीषणाने रामाला सांगितलं बुवा की रावणाच्या बेंबीमध्ये बाण मारा तरच रावण मारत, नाहीतर त्यांनी दहा शिरा उडवल्यानंतर रावण मेलो नाही. आणि अयोध्या नगरी प्रभू रामचंद्राची नगरी, त्या अयोध्या नगरीमध्ये सीतामाईची निंदा करणारा एक माणूस त्या ठिकाणी जन्माला आला. म्हणून बुवा सीतामाईला अग्निदिव्याला सामोरं जावं लागलं. चांगल्यामध्ये वाईट आणि वाईटामध्ये चांगलं. कुत्रा आणि मांजर आपण पाळतो बघा, कुत्रा एवढा इमानदार आहे पण त्याची जागा काय?
उमऱ्यात पायंडेर त्या कुत्र्याक जागा, मांजूर चोरटा त्याची जागा काय मालकिनीच्या मांडीवर. चुलीच्या पुढे मांजूर त्या चोरटा, तो कुत्रो बिचारा इमानदारात त्याची जागा काय घराच्या पायंडेर. पण त्याच कुत्र्याची जागा बुवा दत्तगुरूची चरणाशी आहे, हेही आपल्याला तेवढंच माहिती आहे, बरोबर की ना? हा मस्त फ्रेश भारी दिसतात. बाईकच हवी होती जरा मजा येईल असती. छापच काढून दिला सुलतान करून. असो काय लिहून घेऊ, लिहून घेऊ, लिहू लिहूचा म्हणजे कसा लिहू कसं या काय बुवा बस ना, जास्त काय बुवा माका बोलले नाही. कारण काय बुवा किंजवडा मुटाट हे देवगड तालुक्यातील गाव. मी हय वीस पंचवीस किलोमीटर लांब गेले म्हणून, आणि हय तुमच्या परिचयाचे लोक बुवा बरीच तुमका जरा प्रोत्साहन मिळणार काय हो सरपंच साहेब. पण त्यांनी मला चुको पाठिंबा दिलो नाही, जाताना सांगून गेलो, त्यामुळे मी पेटून उठले. आता ठेवीत नाही दिलं ग. हा जबरदस्त बुवा मुंबई गेले, मुंबई. आणि बुवा होय ना आताच मुंबईत जाऊन गेले होय ना बुवा, पहिले मुंबईतच होतास ना होय ना? नाही मागे काय सांगत माका फोनवर मुंबई कुठे म्हणून? हा सगळी स्टोरी सांगणार नाही आता, नाही म्हणतो म्हणजे तो मी जोक सांगतो म्हणून नाही म्हणतो. गावा कुठे गावा कुठे तर आमची वहिनी सांगो पान सोडा, पान खाऊ नको, तर काय तर विमल काय खातात तर खाऊ नको. हा म्हणून बुवा माझी काय सवय सुटो ना हो. मुंबई गेलोय, कंपनीत कामाक रावलोय, कामाक रावलोय तर तो शेठ पण कंपनी सांगो हो परब साहेब ते पान खाताय ते सोडा. छाशा पान काय सोडशी, एक वेळ तुझी नोकरी सोडून पण पान नाही सोडूच. काय सांगला नाही, तुझी नोकरी सोडून पण पान नाही सोडूच. बुवांच्या कंपनीत बुवा धरून पन्नास लोक कामाक, बुवाने काय पान सोडले नाही. आणि काय झालं, एक दिवशी त्या बुवांच्या कंपनीत शॉर्ट सर्किट झाला, आग लागली आणि एकोणपन्नास लोक मेले. ती बातमी टीव्ही दाखवू लागले. आमच्या वहिनी ती बातमी ऐकलं आणि ही आमची आमची ह्यांची कंपनी एकोणपन्नास मेले म्हणजे आमचे काय लावले ते सुद्धा गेले असतात. ती बिचारी घामाघूम झाली. शेजारी बाजारी सांगता फोन लावा त्यांका, फोन लावा त्यांका, ह्या करा त्या करा बघा. आणि बुवांचो फोन येलो, अगो बातमी ऐकलं टीव्हीवर? होय होय ऐकलं. अहो पण तुम्ही जिवंत कसे? अहो जिवंत कसे ते मगे सांगते, पण बातमी ऐकलं का? होय, होल अँड सोल कंपनीत आग लागली, एकोणपन्नास मेले आणि एकच माणूस जिवंत तो म्हणालो मी. अहो पण तुम्ही जिवंत राहुलाच कसे?
अगो तू सांगत होतस माका पान खाऊ नको, पान खाऊ नको, त्या पान खायचं ते कंपनीने थुको बाहेर गेले आणि आग लागली. ते एकोणपन्नास महिन्याने मी जिवंत राहिलोय. पुढचं आयुष्यात टाळे वाजवतच ना. लगेच कंपनीने डिक्लेअर केला, जे एकोणपन्नास मेले त्यांना कंपनी दहा दहा लाख देणार. बुवांच्या बायको लगेच फोन केला, म्हणून झक मारून थुको बाहेर गेलास. वाईट काही सांगणार नाही, हळूहळू जाऊया. काय मी वाईट नाही काय सांगत, वाईट सांगण्याचा आपला विषयच नाही. म्हणजे काय पैशाक लागला सगळा विषय, काय जनरल सगळा पैशाक लागला. हा हळूहळू जाऊया. राधेनं श्रीकृष्णाला विचारलं की केशवा विष कशामुळे तयार होतं? तेव्हा श्रीकृष्ण सांगला एखाद्या गोष्टीचा अतिवापर झालो ना की त्याचा ऑटोमॅटिक विष होता बुवा. प्रेम, अतिप्रेम झाला दोघांचा की त्याचा विषच होणार. येळेत लग्न केल्यानंतर सुटली, बरोबर ना? भजनात पण जाती केले झालो की त्याचा विष झाला. तेव्हा त्या श्रीकृष्ण सांगू लागला खरा माणूस होया, कोणतरी सिगरेट वाढता तर धूर सगळं माझ्या नाकात जाऊ लागलो, मग वाढून दे. खरोखर बुवा जबरदस्त. आणि बुवा जेवढं बोलणार ना आपण, आणि काय बुवा आज प्रत्येकाकडे मोबाईल आहे आणि या मोबाईलचा वापर एवढं अति झालेलो बुवा, जेवढं चांगलं तेवढं वाईट. पूर्वी बुवा मुंबईच्या ठिकाणी एखादी वाईट घटना घडली ना ती सावकाश गावात कळायची, बरोबर ना? आणि आता काय झालं तर त्याच्या पोराटोरांका कळूच्या आणि शेजाऱ्यांका कळता, खरा की ना? जेवढं ह्यो मोबाईल चांगलो मागे असं असं झालं हो. आता हल्ली आता रिझल्ट झालो ना एक तारखेक, एक पोरगो आमच्याकडे बापसाक सारखं सांगतो माका मोबाईल घेऊन द्यावा, माका मोबाईल घेऊन द्या, माका जर मोबाईल घेऊन दिला असणार तर मी शाळेतच जाणार नाही. आपण म्हणून तुका मोबाईल घेऊन देणार नाही. शेवटी त्यानं आवशिक कौल लावला. आता आवशीचा बापसा काय बोलत भया, त्या बिचारे एका मोबाईल घेऊन तो भाग पाडला. मोबाईल घेतल्यापासून तो त्या हातुरणात chatting, Facebook, WhatsApp, Facebook Facebook करून त्याचा फेस दिलो. सकाळी शाळेत जातो विसरलो. आपण म्हणतो मी शाळेत जायत नाही किती, नाही माझा डोका दुखता, माझा अमुक दुखता, त्याचे कारण काढलो. बापसान मोबाईल काढून घेतला, सकाळी उठवलं, कंबाट्यात लाथ घातला आणि म्हणून चल शाळेत. शाळेत गेलो तसाच काय कपडे घातला, दप्तर घेतला आणि शाळेत जायचो. आणि त्या किदवड्याच्या रस्त्यात एका बुवा भेटले. काय रे म्हणालो बंड्या, आज एवढो घामाघूम होऊन आणि असो काय तुझा अवतार, खंय चाललंच खंय? त्याच्या लाथ घातली होती बापसान कंबाट्यात आणि मोबाईल काढून घेतलेलो होतो. बुवा म्हणतात चाललंच खंय, एवढा त्याका दिसता दप्तर पाठीक लावलेला, शाळेचे कपडे घातले तरी विचारतो चाललंच खंय. तो तर रागावून होतो, म्हणालो माझ्या बापसाचं लगीना पत्रिका वाटून जात येतास.
अशी हल्लीची पोरं काय बोलतील तर पत्तो नाही लागणार. असं नको, भारी हसतात. मिशी एक नंबर भारी असतात. ती बघली मिशी नाही तरी पण मिशी येत असतात. जबरदस्त माणूस खरोखर बुवा. अशी अशी माणसं पाहिजे. कारण बुवा राग रुसो घालण्याचा उपयोग होतो ना, आपल्याला तर आवडतच नाही. कसा रात गई बात गई, कारण एका रात्रीची बारीने आपली कायमची ओळख राहणार. काहीतरी भेटला तरी बुवा तुम्ही, मी तुमका हात दाखवणार, तुम्ही आमका हात दाखवणार, तुमची मंडळी आमका हात दाखवणार. तो बिचारा त्याची आमची भावंडात ओळख झाली. तो राम केसावर केसावर फुगे होय ना, जबरदस्त माणूस जातो. अरे भुवन मामला लोक परत आमच्या अकरा तारखेला आता ऐकून ठेवा, रेकॉर्ड बिकॉर्ड न करीत सगळे ऐकवायचे. जबरदस्त माणूस, प्रश्नच नाही. बुवा रूपाच्या अभंगाकडे वळूया, तुमका पण चान्स भेटू होया. कारण सीझन आंब्याचो हा, जागरण करीत लोक थांबत नाही, सकाळी उन्हात तापवत असता. हा, मग त्याच्यामुळे मास्कीचे आंबे की कसले आंबे ते दिसत नाही. बेकार असतात तर मास्क नाका बिका जातात ते. ऐकला, फळ माशाचे मासे असतात नाका बिका, पण ज्याका मिशी आहे त्याच्या आड असतात केसांचा, ज्याका नाही त्याचे सरळ नाकात जाणार. ठीक आहे. हॅलो. आ आ आ रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.